भीमाचा काटा चोख, शेतकरी म्हणतात माझा ऊस भीमालाच. भीमाच्या काट्यात एक किलोचा फरक नाय, वैधमापन विभागाच्या अचानक तपासणीत स्पष्ट. भीमा सहकारी साखर कारखान्याच्या काट्यावर शेतकऱ्यांचा प्रचंड विश्वास आहे. या विश्वासाला तडा जाऊ न देता आजच्या वजन काटा तपासणीने विश्वासार्हता वाढली आहे. वैधमापन पथकाने कारखान्याकडील काट्याची तपासणी करत एकच वाहन तीन काट्यावर फिरवून वजन केले. त्यामध्ये किंचितही फरक आढळून आला नाही. यानंतर काट्यावर वीस किलोची प्रमाणित वजने ठेवून प्रत्यक्ष वजन केले असता सुद्धा वजनात कोणताही फरक आढळून आला नाही. संपूर्ण राज्यात अनेक कारखान्यांकडून सर्रास काटा मारण्याच्या घटना घडत असल्याचा आरोप विविध शेतकरी संघटना आणि शेतकऱ्यांकडून केला जातोय. राज्यात काट्याबद्दल असं अनागोंदीचं चित्र असताना राज्यसभा खासदार धनंजय महाडिक यांच्या नेतृत्वाखाली भीमा सहकारी साखर कारखान्याच्या वजन काट्याबद्दल गत दहा वर्षात एकाही सभासदाची तक्रार आलेली नाही. खासदार महाडिक यांनी बाहेरील काट्यावर वजन करून आणण्यासाठी ऊस उत्पादकांना परवानगी तर दिली आहेच, पण सोबत भीमाच्या काट्यात एक किलोचा जरी फरक आढळला तर एक लाख रुपयांचं बक्षीस यांनी जाहीर केले. ऊस दराच्या स्पर्धेत चोख काट्यासह ऊस उत्पादकांचा विश्वास जपत गाळपास आलेल्या ऊसाची पहिली उचल देखील पंधरा दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत असल्यानेच शेतकरी सुद्धा यावर्षी माझा ऊस भीमालाच असं म्हणत आहे. वैधमापन तपासणी पथकामध्ये पुरवठा निरीक्षक पी एच मगर, उपनियंत्रक अध गेटमे यांच्यासह शेतकरी प्रतिनिधी अप्पासाहेब अश्रुभान वेळे उपस्थित होते. तपासणीवेळी कारखान्याचे chairman Vishwaraj Mahadik, vice chairman Satish Jagtap यांच्यासह संचालक, सर्व विभागाचे प्रमुख उपस्थित होते.